नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मामा आज तुम्हाला सांगत आहेत. अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनात येणाऱ्या क्षणामध्ये आशीर्वादाची आणि परिवर्तनाची खूप मोठी संधी आहे. म्हणून माझ्या बाळा, ही संधी गमावू नकोस. मिळालेल्या संधीचं सोनं करून घे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. अरे बाळा, पुढील 3 मिनिटे तुझ्या भविष्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. जीवनात आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. अरे बाळा, हा संदेश खास तुझ्यासाठीच आहे, म्हणून अजिबात घाबरू नकोस. कारण जीवनात कधीकधी कोणतंही काम करत असताना मनामध्ये विचारांचं वादळ सुरू होतं, कारण पुढे जाऊन काय करायचे हे त्यांना माहीत नसते. जीवनात जेव्हा आपण एखाद्याला हरवतो तेव्हा आपल्याला परमेश्वरच मार्ग दाखवत असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा. ही संधी तुम्हाला एक दिवस नक्कीच यशाच्या शिखरावर घेऊन जाईल, हे मात्र निश्चित आहे. आणि असा आज बाळूमामांचा आशीर्वाद आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा वीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही का नाही? बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं टाईप करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये भविष्यात किती चांगल्या गोष्टी घडणार आहेत हे तुला माहीत आहे का? अरे बाळ, तू आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीस. आयुष्यात तुम्हाला हसणारे लोक नेहमी तुमच्या मागेच राहतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरीही थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो स्वतःला संकटामध्ये शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त असतो. अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा.
जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ कशीही असू द्या, चांगली किंवा वाईट, पण एक दिवस ती नक्कीच बदलते. चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून तुमच्या वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. त्याच त्याच आठवणीत झुरत बसण्यात काहीही अर्थ नाही. चूक महत्त्वाची वाटत असेल तर माणूस विसरा आणि माणूस महत्त्वाचा वाटत असेल तर चूक विसरा. तुमच्यातील भांडण ही कधीही तिसऱ्या व्यक्तीला कळता कामा नये, कारण लोक रडून ऐकतात आणि दुसऱ्यांना सांगताना हसून सांगतात. ज्यांच्यावरती तुम्ही नाराज आहात त्याच्याशी संवाद साधायला कमीपणा मानू नका, कारण नातं तुझं आहे आणि तुलाच जपायचं आहे. जगायचं असेल तर स्वतःच्या पद्धतीने जगा, कारण लोकांची पद्धत ही वेळेनुसार बदलत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर निर्णय हे वेळेनुसार परिस्थितीकडे पाहून घ्या. लोकांकडे पाहून जे निर्णय घेतात ते जीवनात नेहमीच दुःखी राहतात. कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने तर कोणी वयाने, पण जो ज्ञानाने श्रेष्ठ आहे तोच खरा श्रेष्ठ मानला जातो. जीवनात आपण सर्व दुःखी मनुष्य मामांकडे नेहमी काही ना काही मागत असतो आणि मामा आपल्या भक्तासाठी चमत्कार करतच असतात. चमत्कार म्हणजे माया, चमत्कार म्हणजे कर्म नाही आणि परमेश्वराकडून कधी कर्म घडत नसतात, कारण परमेश्वर हा कर्मापासून लिप्त आहे आणि परमेश्वराकडून चमत्कार घडतच असतात, कर्म नाही. लीला म्हणजे ज्या जड जीवाच्या कल्याणासाठी चमत्कार घडून आणत असतात ते. जीवनात जो भक्त बाळूमामांकडे श्रद्धेने आणि भक्तीने येतो त्याचे बाळूमामा कल्याण केल्याशिवाय राहत नाहीत. पण मामा त्याच्या मनासारखं करतीलच असं नाही, कारण मामा आपल्याला तेच देतात जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे आणि आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते मामांनाच माहीत आहे. जीवनात कधीकधी आपण मामांना जे मागतो ते मामा आपल्याला देत नाहीत आणि मग काही जण बाळूमामांच्या नामाला दोष देतात.
पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जे देवाकडे मागतो ते आपल्या कमकुवत बुद्धीनुसार मागतो आणि मामा भूत भविष्य सर्व जाणून असतात, त्यांना सर्व ठाऊक असते. म्हणूनच जीवनात मामा आपल्याला आपल्या कल्याणासाठी जी गोष्ट आहे तीच गोष्ट आपल्याला देत असतात. जीवनात जर बाळूमामांनी एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी केली नाही तर समजून घ्या की या गोष्टीमागे पुढे एक मोठं संकट आपल्या पाठीमागे येणार आहे आणि ती संकट बाळूमामांनी टाळलेलं आहे. हा विश्वास त्यांच्यावर असायला हवा. आपले वाईट व्हावे असे मामांना कधीही वाटत नाही. जीवनात आपण जेव्हा रडत असतो, दुःखी असतो, तेव्हा मामाही दुःखी असतात. त्यांच्याही मनाला वाईट वाटतं, कारण आपण दुःखी असलेलं, आपण रडत असलेलं हे मामांना बघवत नाही. मात्र जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा मामाही आनंदी होतात. अरे माझ्या बाळा, सुखाच्या शोधात जाऊ नकोस, कारण तेच सुख तुला शोधत तुझ्याकडे येणार आहे. पुढच्या एक तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. माझ्या बाळा, जेव्हा तुला माझं सगळंच संपून गेलं असं वाटतं तेव्हा खचून जाऊ नकोस, कारण तीच तर खरी वेळ असते जीवनामध्ये नवीन काहीतरी होण्याची. जीवनात योग्य वेळ येताच त्याचं फळ तुला मिळणारच असतं. तुझं कर्म आणि तुझा स्वभाव तुला सुखाच्या जवळ नेत असतं. अरे जाणून घे, समजेल बाळा, जीवन हे कधी ऊन तर कधी पाऊस असतं. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, तुझी काळजी आहे मला, तू चिंता करू नकोस. अरे बाळा, कळत न कळत तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही घडलं, पण बाळा तू दुःखी होऊ नकोस, त्यावर विचार करू नकोस. माझ्या बाळा, तुझे कल्याण करण्याकरिता मेंढी माऊली असे सर्व ठाई, अन फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. अरे बाळा, तुला तुझ्या स्वप्नांच्या पलीकडे खूप काही मिळणार आहे. जी गोष्ट मिळवण्यासाठी तू तुझ्या जीवापलीकडे खूप प्रयत्न केले आहेस, तर बाळा आता हार मानू नकोस. अरे माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणून तुझ्या प्रयत्नापुढे वेळ ही हारलीच पाहिजे.
अरे बाळ, दररोज सकाळी प्रत्येक सूर्योदयाला माझं ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर. अरे बाळा, लक्षात घे, वाटेवर अडचणी येतात, पण वाट दाखवायला मी आहे ना तुझ्यासोबत. तुझा मार्ग सोपा करायला तुला नेहमी चांगली संगत मिळेल. अरे माझ्या बाळा, आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिमा ती सहजपणे कुणालाही मिळत नसते. जे तुला दिसून येत नाही ते माझ्या माऊलींना सहजपणे दिसत असतं. जेव्हा तुला मार्ग दिसत नाही तेव्हा मी तुला मार्ग दाखवेन. आयुष्याच्या तुझ्या कठीण प्रसंगात नेहमी मी तुझ्या सोबत असेन. अरे माझ्या बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून तर बघ, चमत्कार पाहशील. आणि काहीतरी महत्त्वाची गोष्ट मी तुला आज सांगितली आहे. जेव्हा तुला वाटेल बाळा मी तुझी परीक्षा पाहत आहे, तेव्हाच तर मी तुला साथ देत आहे. तुला संकटातून बाहेर निघायचा मार्ग आणि संकेत दाखवत आहे. अरे बाळ, तुझ्यासारखा प्रामाणिकपणा प्रत्येक व्यक्तीकडे असेलच असं नसतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित सहजपणे सुटत असतं. अरे प्रत्येक सूर्योदयाला एक नामस्मरण करून तुझ्या कामाला सुरुवात कर. तुझं प्रत्येक काम आता यशस्वी होणार. तुझ्या प्रत्येक कामामध्ये मी तुला यश देणार. अरे बाळ, आशीर्वाद आहे तुला मामांचा. तुला तुझ्या आयुष्यातील अडचणी, दुःख, त्रास संपून एक नवीन रूप दिसेल. डोळे बंद करून तुला मामांचं दर्शन घडेल. मार्ग चुकत असेल तर तुला योग्य मार्ग नक्कीच मिळेल. अरे बाळा, आज तुला पुढच्या क्षणाला आनंदाची बातमी मिळणार आहे. अरे बाळ, सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अरे माझ्या बाळा, ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मामा तुला लीला सांगणार आहेत आणि आता तुझे कष्ट संपणार आहेत. हा संदेश शेअर करताच जे अशक्य आहे तेही शक्य होणार आहे. माझ्या बाळा, तुला जमणार आहे. जाणून घे ही खरी गोष्ट.
आयुष्यात अपयश आले म्हणून खचून जाऊ नकोस. प्रयत्नानेच तर सर्व काही शक्य होत असतं. हीच तर आहे तुझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाची गोष्ट. अरे आजपर्यंत तू प्रामाणिक स्वभाव अंगी ठेवून तू तुझ्या मनात जागा निर्माण केली आहेस. अनेक आव्हानं पार केली आहेस, तरीही माझ्या बाळा तू नित्यसेवा केली आहेस. अरे माझ्या बाळा, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून खूप काही मिळवलंस तू. पण ज्यासाठी हे सगळं करतोस त्याचं कारणच सापडत नाही. शेवटी मनामध्ये एकच प्रश्न राहतो की हे सगळं मी कशासाठी करतो? जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं तेव्हाच मी खूप खुश होतो. बाळा, आयुष्यात कधी कधी काही न करता लोक तुला वाईट बनवून जातात. पण बाळा, गोष्ट एवढीच असते की तू त्या लोकांना हवं तसं वागत नाहीस. अरे बाळा, जीवनात स्वतःला कमीपणा घ्यायचं तर वेळेअभावी शानपण घ्यावं लागतं रे. तरच आपली उंची वाढते आणि माणसं जोडली जातात. यातच खरा मोठेपणा आहे. ज्याला माणुसकी समजते तो व्यक्ती दिलेला वेळ आणि शब्द पाळतो आणि ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधण्याचा प्रयत्न करतो. विश्वास ठेव बाळा माझ्यावर. जो माझा हात पकडतो त्याला कधी कुणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. नको होऊ उदास बाळा, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठवण कर, बघ मी आहे तुझा विश्वास. तुझी इच्छा पूर्ण होणारच, हा विश्वास ठेव बाळा. तुझी इच्छा माझ्यावर निसंकोचपणे सोपवून तू तुझे कार्य करत राहा, नक्कीच तुला त्याचं फळ मिळणार. अरे बाळ, खेळ असो वा आयुष्य, तू तुझं सामर्थ्य तेव्हाच दाखव जेव्हा समोरचा व्यक्ती तुला कमजोर समजत असेल. अरे बाळा, कोण म्हणतं मामा दिसत नाहीत? मी तर तेव्हाच दिसतो जेव्हा कोणी दिसत नाही. जीवनात कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला तरीही मनावर संयम ठेवा, कारण शांत राहणं हेच खरं शौर्याचं लक्षण आहे. अरे बाळा, जो संघर्ष करून लढतो तोच जिंकतो आणि जो बसून टाळ्या वाजवतो त्याला जिंकण्यासाठी टाळ्या तरी वाजवाव्याच लागतात.
आयुष्यात असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एक तर तू विचार करण्याऐवजी कृती करतोस किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतोस. अरे बाळा, प्रत्येकाजवळ एकसारखं कौशल्य नसतं, पण ते कौशल्य निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ एकसारखी संधी असते, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. अरे बाळा, जेव्हा तुझी भरारी आभाळाला भिडणारी असेल तेव्हा समजून जा की तुझे पंख कापायला कोणीतरी तयार असेल. मामा म्हणतात, जीवनामध्ये मोठ्या कामाची सुरुवात करत असताना लहान प्रयत्नानेच करावी, कारण मोठं यश आपोआप लहान वाटल. अरे बाळ, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीही स्वतःची तुलना इतर लोकांशी करू नकोस. जर तू असं करत असशील तर स्वतःचा अपमान करत आहेस. अरे बाळ, कोणताही श्रीमंत माणूस एकदा निघून गेलेली वेळ परत विकत घेऊ शकत नाही, पण कोणताही गरीब माणूस भविष्यात येणारी वेळ नक्कीच बदलतो. अरे बाळा, स्वप्न मोफत असतात, पण त्यांचा पाठलाग करताना किंमत मात्र मोजावी लागते. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवन हे जवळून पाहिलास तर दुःखी नाटकासारखं दिसेन, परंतु दुरून पाहताच हेच जीवन सुखी नाटकासारखं दिसेन. आयुष्यामध्ये काहीही साध्य करण्यासाठी बाळा, तुला फक्त दोनच गोष्टीची आवश्यकता आहे. पहिली खात्री आणि दुसरी कधीही न संपणारा उत्साह. अरे बाळा, जिंकणं म्हणजे फक्त पहिला येणं असं नसतं. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं असतं. आळसाला तुझा आजचा दिवस बहाल केलास तर उद्याचा दिवस त्याने तुझा चोरला असेल असे समज. अरे बाळा, तू प्रार्थना करण्यात घालवलेल्या 100 तासापेक्षा दुसऱ्यांना मदत करण्यात घालवलेला एक तास सत्कर्मी लागेल असं म्हण. अरे माझ्या बाळा, नशिबाला दोष देऊन हाती काहीच लागत नाही, पण त्याच वेळी तू चांगले कर्म केलास तर मात्र तुझे नशीब नक्कीच बदलेल. अरे, जे लोक तुझी परीक्षा घ्यायचा प्रयत्न करतात त्यांच्या प्रयत्नांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेव. अरे माझ्या बाळा, लोकांचा जास्त विचार करू नकोस.
कारण ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यावर लोक हसतात आणि ज्यांच्याकडे सर्व काही आहे त्यांच्यावर लोक जळतात. अरे बाळा, जीवनात परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळ. आयुष्यात कधीही तुला अपयश अनुभवायला येणार नाही. जवळच्या माणसाचा स्वभाव कितीही पुरेपूर माहीत असला तरीही जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा तो आपल्याशी कसा वागेल हे सांगता येत नाही. अरे बाळ, मनुष्य कितीही गोरा असला तरीही त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची अशीच कायम तुमच्यावर कृपा राहो हीच बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.